सातारा तालुक्यातील रेवडी गावात पाण्याची जुनी जलवाहिनी बंद करून नवीन जलवाहिनी चालू करण्यात आली आहे. मात्र या जलवाहिनीतून पाणीपुरवठा होत नसल्याने येथील ग्रामस्थांनी वारंवार तक्रार करून देखील दुर्लक्ष केले जात असल्याने गावाला 4 महिन्यांपासून पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. त्यामुळे आज शिवसेना उबाठा गट व ग्रामस्थ यांनी पंचायत समितीमध्ये अधिकाऱ्यांना घेराव घालत या ठिकाणी निकृष्टपणे झालेल्या कामाचे पुरावे देऊन जाब विचारला. तर शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख सचिन मोहिते यांनी कामाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी सातारा तालुका पंचायत समितीच्या समोर रेवंडे गाव आहे, सातारा तालुक्यातलं अत्यंत दुर्गम भागातलं गाव आहे. ह्या भागामध्ये निसर्गाची अतिशय सुंदर देणगी आहे, म्हणजे पाणी अत्यंत भरपूर प्रमाणात आहे, अत्यंत भरपूर प्रमाणात नैसर्गिक झरे अत्यंत चांगले आहेत ह्या गावामध्ये. आणि मुळात खूप वर्षापूर्वी झालेली एक चांगली पाण्याची योजना जी या गावाला 24 तास पाणी देत होती, अतिशय चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा होत होता, तरी पण पंचायत समितीच्या काही अधिकाऱ्यांनी नवीन सर्वे करून एक नवीन योजना या गावाच्या माती मारली. त्याचा परिणाम असा झाला की या नवीन योजनेमध्ये ठेकेदारानं आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी मिळून एवढं निकृष्ट दर्जाचं काम केलं की एकही कनेक्शन गावातलं ह्या लोकांचं सुस्थितीत राहिलंच नाही. मूळ मोठी पाईपलाईन जी टाकली ती लिकेज, दिलेले सगळे कनेक्शन लिकेज, पाण्याची टाकी बांधली ती लिकेज, आणि एवढ्या मोठ्या लिकेजमुळे काय होतंय, गाव तीव्र उतारावर असल्यामुळं खालच्या लोकांना थोडं पाणी जरी मिळालं तरी वर स्तरावर बसलेल्या लोकांना ठेंबर सुद्धा पाणी मिळेना. गेले 7 महिने या गावाला पाणी पुरवठा होईना झालाय. सध्याला असं चित्र झालंय की जे नेते आहेत विभागाचे, भागाचे, सगळीकडचे, तेच ठेकेदार झालेत. सरकारी अधिकारी सुद्धा असं कानावर येतं की आजकाल ते सुद्धा ठेकेदारांच्यात पार्टनर झालेत. प्रत्येक जण इथं नुसते पैसे कमवायला आलाय. अधिकारी त्यांचा जो रोल आहे तो विसरून दुसऱ्याच कामात मग्न झालेले दिसतात. आणि याच्यामुळं या अशा ग्रामीण भागातल्या महिलांना जिथं बसची सुविधा नाहीये, यांच्याच कामाच्या चुकीच्या पद्धतीमुळं आज बस सुद्धा मिळत नाहीये. तिथनं हे लोक टेम्पोत उभं राहून 1 तास प्रवास करून इथं आले. हे लोक इथं 9:45 पोचले. सरकारी अधिकाऱ्यांची वेळ 9:45 आहे, आम्हाला अधिकारी 11 वाजता भेटले, 11 वाजता. इतकी वाईट अवस्था प्रशासनाची चाललेली आहे. अक्षरशः कुणाचा कुणावर ताळमेळ नाही, अधिकाऱ्यांच्यावर कुणाचा वचक राहिलेला नाही. लोकप्रतिनिधी नुसता घोषणांचा पाऊस पाडतायत, घोषणांचा पाऊस. एवढे कोटी आणले, तेवढे कोटी आणले, ह्या गावाला एवढा निधी, त्या गावाला तेवढा निधी. आता इलेक्शनला 15 दिवस आणि महिना राहिल्यावर ह्या योजनांचा पाऊस पडायला लागलेला आहे. लोक मूर्ख नाहीयेत. तुम्ही दिलेल्या योजना व्यवस्थित आहेत का नाही त्याची आधी तपासणी करा आणि त्याच्यात दोषी असणाऱ्या लोकांना पाठीशी घालू नका, त्यांना भर रस्त्यात आणा, त्यांना उघडे करा, त्यांनी किती पैसे खाल्ले ते जनतेला कळू देत. ह्या गावाला परत 15-15, 20-20 लाख रुपयाची योजना होईल का हो?
एकदा योजना झाल्यानंतर परत ह्या योजना लोकांना योजना मिळणार आहे का? किती छोटं गाव आहे, अत्यंत दुर्गम भागात लोक राहतात. ती सगळ्या नैसर्गिक परिस्थितीची झगडा देऊन आपलं आयुष्य जगतायत. अशा लोकांना सुद्धा प्रशासनाचे अधिकारी आणि ठेकेदार सोडत नाहीयेत. एवढी दुर्दैवी बाब आहे. आज आम्ही बीडीओंना या स्वरूपात सगळ्या मुद्देसूद पत्र देणार आहे आणि त्याच्यावर जर कारवाई झाली नाही तर बीडीओंच्या देखत सांगितलेलं आहे, 8 दिवसाच्या आत ह्याची तपासणी झाली नाही, कारवाई झाली नाही तर याच कार्यालयाला टाळं ठोकून ह्याच महिला इथं ठिय्या आंदोलन करणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.